डहाणू नगर परिषदमध्ये महाविकास आघाडीची ताकद दाखवत संयुक्त उमेदवारांचे अर्ज दाखल. पालघर येथील डहाणू नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आज डहाणू प्रांत कार्यालयात महाविकास आघाडीने दणदणीत शक्ती प्रदर्शन करत आपल्या संयुक्त उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल केले. डहाणू आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या अर्ज दाखल कार्यक्रमात हजारो कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. महाविकास आघाडीतर्फे भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षांचे उमेदवार मोठ्या जल्लोषात अर्ज दाखल करण्यासाठी प्रांत कार्यालयात दाखल झाले. आघाडीतर्फे खालील उमेदवारांनी अर्ज दाखल केले. कल्पिता वासू तुंबडे, भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी. संजय नारायण पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. वासू विष्णू तुंबडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. अर्ज दाखल करताना प्रांत कार्यालय परिसर घोषणांनी दणाणून गेला होता. गुलाल, ढोल ताशे, लेझिम पथक आणि मोठ्या संख्येने जमलेल्या कार्यकर्त्यांच्या नारेबाजीमुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रसंगी माकपाचे जिल्हा सेक्रेटरी किरण गेहला, तालुका सेक्रेटरी रडका कलांगडा, नेते चंद्रकांत घोरखना, लहानी दौडा, तसेच शिवसेना उबाठाचे उपजिल्हा प्रमुख गिरीश राऊत, तानाजी काकडे, संजय कांबळे, प्रदीप लिमये, सुवर्ण पाटील, उज्ज्वला दामशे यांच्यासह दोन्ही पक्षांचे शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल कार्यक्रम हे आघाडीचे एकत्रित ताकद प्रदर्शन ठरले असल्याचे नेत्यांनी सांगितले. आगामी निवडणुकीत भक्कम विजय मिळवू असा आत्मविश्वास आघाडीतील नेते आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. डहाणू नगर परिषद निवडणुकीच्या दृष्टीने आजचा दिवस महाविकास आघाडीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला असून पुढील प्रचारात आघाडी आणखी जोमाने उतरल्याचे संकेत आजच्या कार्यक्रमातून मिळाले. iNews अठ्ठावीस मराठीसाठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.